जिल्हा पुरस्कार प्राप्त शिक्षकांची स्थगिती केलेल्या वेतनवाढ सुरू करा, गंदपवाड यांची मागणी. सन 2018 पासून राज्यातील जिल्हा पुरस्कार प्राप्त शिक्षकांची वेतनवाढ स्थगिती करण्यात आली आहे. ती वेतनवाढ पूर्ववत सुरू करून शिक्षकांना न्याय द्यावा आणि शिक्षकांचा सन्मान करावा, अशी मागणी शिक्षक नेते व्यंकट गंदपवाड यांनी केली आहे. शिक्षकांच्या गुणवत्तेत वाढ होण्यासाठी व त्यांच्या शैक्षणिक कार्यास प्रोत्साहन मिळण्याकरता शासनाच्या वतीने दरवर्षी जिल्हा व राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी निवड करून शिक्षकांना शासन त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून एक अतिरिक्त वेतनवाढ दिली जात होती. परंतु सहाव्या वेतन आयोगाच्या अतिरिक्त वेतनवाढीची तरतूद नसल्यामुळे ही वेतनवाढ थांबवण्यात आली आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद पुरस्कार प्राप्त शिक्षक समन्वय समितीच्या वतीने मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवून सन 2018 ते 2023 पर्यंतच्या प्राथमिक व माध्यमिक जिल्हा स्तरीय आदर्श पुरस्कार प्राप्त शिक्षकांना समानतेच्या तत्वावर जादा वेतनवाढ देण्यात मागणी करण्यात आली. शासनाने निर्णय पारित करून न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी केली आहे. यावेळी व्यंकट गंदपवाड, चंद्रकांत दामेकर, बंडू भोसले, संदीप मस्के, नासा येवतीकर, प्रवीण नरवाडे, डॉक्टर शिवाजी कऱ्हाळे, गोपाळ धनशेट्टे, शंकर बेळकोनी आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती.
सर्वप्रथम मी नांदेड जिल्हा परिषदेचं मनापासून अभिनंदन करतो, कारण 3 वर्षापासून रखडलेला जिल्हा गुरुगौरव पुरस्कार त्यांनी या ठिकाणी घेऊन आमच्या शिक्षकांना सन्मानित केलेला आहे. परंतु दुसरीकडं राज्य शासन 2018 पासून 4 सप्टेंबर 2018ला आदेश निर्गमित करून त्यांना मिळणारी एक वेतनवाढ बंद केलेली आहे. तर आमची राज्य शासनाला विनंती आहे की संबंध राज्यातील आदर्श शिक्षकांच्या वतीनं की ही वेतनवाढ आपण आता या ठिकाणी चालू करावी आणि राज्यातल्या शिक्षकांना वाडीपाड्या तांड्यावर शिकणाऱ्या शिक्षकांना न्याय द्यावा आणि ही वेतनवाढ पूर्ववत चालू करावी आणि जेणेकरून शिक्षकांना या पुरस्कारातून व या मिळणाऱ्या मदतीतून एक सन्मान मिळेल, प्रोत्साहन मिळेल, असं मी संपूर्ण राज्यातल्या आदर्श शिक्षकांच्या वतीनं या ठिकाणी नम्र विनंती करतो की आपण वेतनवाढ लागू करावी, जो जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कारांना दिलेला वेतनवाढ आहे.
नांदेड जिल्हा परिषदेच्या वतीने मागच्या 3 वर्षातील शिक्षकांच्या पुरस्काराचं वितरण प्रशासनाने केलंय. सर्वप्रथम मी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या वतीनं माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी करणवाल मॅडम, शिक्षणाधिकारी मॅडम या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि या अनुषंगाने एक मागणी अशी आहे की ज्या शिक्षकांना जिल्हा स्तरावरती पुरस्कार मिळालाय त्यांना सन 2018 सालापासून या ठिकाणी वार्षिक वेतनवाढ ही मिळत नाहीये. आमची शिक्षक परिषदेच्या वतीनं राज्य शासनाला विनंती आहे. मागच्या आठवड्यामध्ये आमचे काही प्रतिनिधी राज्य शासनाकडे ती मागणी या ठिकाणी लावून धरले. आमचे राज्याचे अध्यक्ष मधुकररावजी उन्हाळे सर यांनीही ती मागणी राज्याकडे ठेवली. आमची आपल्यामार्फत विनंती अशी आहे की त्या शिक्षकांना पूर्ववत 2018 पासून ज्या शिक्षकांना जिल्हा गुरुगौरव पुरस्कार मिळालाय त्यांना ही वार्षिक वेतनवाढ लागू करावी, ही आमची शासनाकडे या ठिकाणी परिषद म्हणून मागणी असणार आहे. जर समजा आमच्या मागणीला जर यश आलं नाही किंवा प्रशासनाने म्हणजे ती मागणी मान्य केली नाही तर आचारसंहितेच्या नंतर नवीन सरकार आल्यानंतर शिक्षक परिषदेचे राज्याचे शिष्टमंडळ सन्माननीय मुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री आणि शिक्षण मंत्री यांना भेटून आमच्या आंदोलनाची पुढची भूमिका आम्ही या ठिकाणी मांडणार आहोत.
आज जिल्हा परिषद नांदेडच्या वतीने 3 वर्षाचे जिल्हा गुरुगौरव पुरस्कार माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान खासदार माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी वितरित केलेले आहेत. ही सर्व नांदेड जिल्ह्यातील तमाम शिक्षकांसाठी अत्यंत आनंदाची बाब आहे. परंतु आज गेल्या 2000 म्हणजे 6 नंतर वेतन आयोगामध्ये जादा वेतनवाढी देऊ नयेत अशी तरतूद केल्यामुळे महाराष्ट्र शासनाने 4 सप्टेंबर 2018ला एक जादा वेतनवाढ जी जिल्हा पुरस्कार प्राप्त शिक्षकांना मिळत होती ती बंद केलेली आहे. तर त्या संदर्भाने गेल्या 7-8 वर्षापासून लढा चालू आहे आमचा. आदर्श शिक्षक पुरस्कार जी काही समिती आहे राज्याच्या पातळीवर समन्वय समिती, त्या माध्यमातून माननीय विद्यमान मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, गृहमंत्री गिरीशजी महाजन साहेब आणि दीपक केसरकर साहेब या तिन्ही मंत्री महोदयांना आम्ही निवेदन दिलेले आहे. खरं म्हणजे राष्ट्र उभारणीचं काम शिक्षक करतोय आणि मनुष्यबळ विकास निर्मिती आमच्यापासून होते, म्हणून गुणवत्ताधारक शिक्षकांची जी काही निवड आहे ती 0 पॉईंट मध्ये येते. आज आपण उदाहरणच घ्यायचं झालं तर नांदेड जिल्ह्याची आस्थापना 8000 शिक्षकांची आहे, त्यामधून केवळ 16 प्राथमिक शिक्षक निवडतात. म्हणजे अत्यंत कमी प्रमाणामध्ये तुम्ही रेशो जर आपण काढला तर 0.005 असा येतो. म्हणून त्या जे काही एका तालुक्यातून एक शिक्षक निवडला जातो त्याला जर एक वेतनवाढ दिली गेली तर निश्चितपणाने इतर शिक्षकांना त्याचा आदर्श वेगळा निर्माण होईल आणि एक शैक्षणिक गुणवत्ता विकासवाढीसाठी त्याचा एक वेगळा आदर्श निर्माण होईल आणि या शासनाचे निश्चितपणाने आम्ही आभार मानू. म्हणून शासनाने निश्चितपणाने हा अत्यंत महत्त्वाचा जो काही विषय आमचा आहे तो वेतनवाढीचा, तो निर्णय घ्यावा अशी आमची मागणी.